तर नमस्कार सर्व शेतकरी मंडळीला. तर आज तारीख आहे 20/10/2025. तर माझं नाव आहे स्वामी गिरे आणि आपण रोजचे येवला मार्केट भावचे अपडेट टाकत असतो युट्यूबला आपल्या. तर रोजचे अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील. तर आजचा मुद्दा असा आहे की मक्याचे भाव वाढणार की नाही. तर जसे की आपण मागील भाव बघितले, तर मागील भाव काय होते? 1700, 1800, 1500. तर आज बोलूया दिवाळीनंतर मका भाव वाढणार की कमी होणार याच्याबद्दल. तर चला सुरू करूया. बहुतशा बाजारात भाव 1700 ते 1800 प्रति क्विंटल दरम्यान आहे. दिवाळीनंतर थोडीशी परिस्थिती बदलू शकते, कारण की काही मोठे कारण आहे. नवीन हंगामाची आवक कमी आहे. पावसाळ्यामुळे काही भागात उत्पादन घटलंय आणि एक्सपोर्टिंगची मागणी वाढते. चिकन फीड आणि इंडस्ट्रीयल व्यापारासाठी मागणी वाढते. सरकारकडून स्पोर्ट भावाची चर्चा सुरू आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना चांगला भाव मिळू शकतो. यामुळे काय दिवाळीनंतर मका भावात 200 ते 300 प्रति क्विंटल वाढ होण्याची शक्यता दिसून येते. पण मोठ्या प्रमाणात जर नवीन मका मार्केटमध्ये आली तर भाव स्थिर राहू शकतात. तर तुम्ही सगळे मला विचारता मावचर का बरं विचारत नाही, कारण की येवल्यात मावचर नसल्यामुळे आपले सगळे व्यापारी हाताने चेक करत्या आणि मका वाळेले की नाही त्याच्यावरूनच ते एक अंदाजा लावतात. त्यामुळे आपल्या इथं मावचर नसल्यामुळे आपण मावचर काही सांगू शकत नाही आणि व्यापाऱ्यांना कळतं की मका वाळेले का नाही, ते हाताने चेक करत्या. तर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझं काही चुकलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तर आपण त्याच्यात बदल करू. आणि रोजचे अपडेट तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.